लोकसभेच्या जागा वाटपावर दिल्लीमध्ये भाजपची खलबतं, तर मित्रपक्षांना सन्मानजनक जागा देणार, फडणवीसांचं स्पष्टीकरण. भाजप मुख्यालयात सुरू असलेली बैठक संपली तर महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक, छत्तीसगडच्या जागांवर बैठकीमध्ये चर्चा. महायुतीचा फॉर्म्युला पुढील आठवड्यामध्ये दिल्लीत निश्चित होणार. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत राज्यातील नेते बसून घेणार निर्णय. uddhav thackeray धाराशिव, लातूर दौऱ्यावर, तर ओमराजे निंबाळकरांच्या प्रचारार्थ घेणार सभा. मुंबईमध्ये काँग्रेस नेत्यांची आज महत्त्वाची बैठक. वेणुगोपाल, चेन्नीथाल, balasaheb thorat राहणार हजर. उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता.